लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांना 6 शहरासाठी नियमित प्रवासी सेवा देत असलेल्या इंडिगो एअरलाइन्सकडून आता नाशिकहून दिल्लीसाठी एअर कार्गोची देखील सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. मंगळवारी याचा प्रारंभ 100 किलो गुलाब फुलांच्या वाहतुकीनं करण्यात आलाय. सध्या मंगला एक्सप्रेसने फळे, फुले दिल्लीला पाठवली जातात. त्यामुळे 2 रात्र आणि 1 दिवसानंतर हा माल दिल्लीत बाजारात पोहोचतो. आता एअर कार्गोमुळे अवघ्या 2 तासाच्या विमान प्रवासासह अवघ्या 4 तासात हा माल तेथील बाजारपेठेत पोहोचणार आहे. महाराष्ट्रात नाशिक हे वेगानं विकसित होत असलेलं शहर असून येथील वाईन, भाजीपाला, फळे, फुले दिल्लीत नियमित पाठवली जातात. याचाच विचार करून इंडिगोनं ही सेवा सुरू केली आहे. सध्या लग्नसराईमुळे दिल्लीच्या बाजारात फुलांची उपलब्धता कमी आहे. अशावेळी अवघ्या 2 तासातच दिल्लीत फुले पोहोचवता येत असल्यानं शेतकऱ्यांना चांगली किंमत मिळू शकेल. मंगळवारी पाठवलेली फुले स्थानिक शेतकऱ्यांचीच होती. तुर्तास दिल्लीमार्गे इतर देशात माल पोहोचवण्याचं नियोजन नसलं तरी भविष्यात ते शक्य असल्याचं इंडिगोचे सेल्स एजंट कार्गो म्हणून नियुक्त केलेल्या ANS freight सोल्युशनतर्फे सांगण्यात आलेलं आहे. या सेवेच्या शुभारंभ प्रसंगी एरिया प्रोजेक्ट मॅनेजर आशिष अब्राम यांची उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.